रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर घर आवरायचं आहे आणि बऱ्यापैकी सगळं सामान आणून ठेवलं होतं राशनचं, पण ते राशन मला डब्यात भरावंसं वाटत नव्हतं, की वाटत होतं चला दहावा उद्या आहे तर आज घर आवरायला येईल. तर तुम्हाला माहिती असल्या म्हणजे तुम्हाला माहिती असेलच, मागचा ब्लॉग बघितला असेल तर आम्हाला सुतक पडलेलं आहे, त्यामुळं घर आवरायचंच होतं. आणि त्यानंतर मग मी गरम पाणी केलं, जसं आपण यूट्यूबला बघतो ना तसंच गरम पाणी केलं, त्यामध्ये सोडा आणि लिंबू सत्व टाकलं आणि त्याच्यामध्ये ही बर्नर टाकून दिले आणि दहा मिनटं तसंच ते गरम पाण्यामध्ये मी ठेवायला दिलेलं आहे. आता याचा परिणाम काय होतो ना ते मी तुम्हाला खरं खरं दाखवणार आहे, खोटं काय आपण बोलत नाही. आणि त्यानंतर त्यानंतर मी तुम्हाला खिडकी सगळं दाखवून घेते, जे इतकं घाण झालेलं आहे ना, जे आता मला आवरायचं आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने घाण झालेलं आहे. आता तुमचं तुम्ही कितपत म्हणता हे मला माहीत नाही, कारण मी तर स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते. त्यानंतर हा एक डबा आहे आणि हा एक डबा आहे. वरचा डबा आहे तो माझ्या आजीचा असेल असं मला तरी वाटते, कारण आईने दिलेला होता तो डबा. खूप छोटासा डबा आहे जर्मलचा, मला फार आवडतो म्हणून तो मी ठेवला आहे आठवण म्हणून. आणि हा जो डबा आहे तो मी विकत घेतलेला आहे. काळा साबण किंवा इतर साबणाने जर्मलची भांडी घासण्यापेक्षा ना सरळ लायबॉय साबणाने घासायची. लायबॉय साबणाने भांडी इतकी छान निघतात, अगदी चांदीची भांडी असल्यासारखी जर्मलची भांडी दिसतात. माझ्याकडे हे दोनच डबे आहेत आणि जर्मलच्या बऱ्यापैकी मी पातळी पण कमी केलेली आहेत. तुम्ही ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम बोलता की जर्मल बोलता हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे व्हिडिओमध्ये सांगतात ना एक लिंबू पिळायचं आणि निरमा टाकायचा, काही होत नाही. मेहनत केल्याशिवाय कुठलंच भांडं स्वच्छ निघत नाही. मला तरी असं म्हणायचं आहे, कुठलीच गोष्ट देरे हाली पलंगावरी देरे हाली पलंगावरी असं काहीही होत नाही. मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही. लक्ष्मीचा हात फिरल्याशिवाय घर स्वच्छ होत नाही, बरोबर का? रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> तर ब्लॉगची सुरुवात तर खरं तर आता दुपारीच करते मी, बऱ्यापैकी आता ॲड ॲड करणार आहे व्हिडिओ. आणि बऱ्यापैकी माझं नाईंटी एटी पर्सेंट काम झालेलं आहे आता सध्याला. म्हणजे घरातले पंखे वगैरे पुसले, सगळ्या जाळ्या काढल्या, पण आता कपड्यांच्या गड्या राहिल्यात घालायच्या आणि थोडासा जो पसारा आहे मेसी झालेला आहे तो काढायचा आहे. तर चला, तर पहिली तर सुरुवात मी केलेली होती गॅसपासून. खूप गॅसवरचं जे आहे ना ते खूप म्हणजे खूप काळं झालेलं होतं गॅसवरचे बर्नर, आणि गॅस तर माझा चकाचक नेहमीच असतो. आता देवाची पूजा जी आहे ती करायची आहे अजून दोन दिवसांनी, पण म्हटलं जे सूतक जे असतं ना ते काढायला पाहिजे. आणि इथं कुठं बाहेर जायचं म्हटलं ना की लोकं ओळखीची भेटली की प्रश्न विचारतात. तुम्हाला म्हटलं ना मी कालच्या व्हिडिओमध्ये, अहो काय झालं हो, कोण वारले हो, आणि नाही तो शब्द बोलून बसतात. त्यामुळं ते ऐकण्यापेक्षा मग मी टिकली लावली होती, मला बाहेर जायचं होतं म्हणून, नाहीतर नाही लावली, काल पण नव्हती लावली, असं म्हणू नका की टिकली लावली नाही म्हणून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
इतकं असं म्हणजे तुम्हाला मागं व्हिडिओमध्ये दिसेल, यापेक्षा इतकं असं हे इतकं स्वच्छ निघालेलं आहे. एवढंच निघालं बाबा, माझ्या हाताने तर एवढंच निघालं. बऱ्यापैकी ह्याला ट्राय करून घेतलं बऱ्यापैकी, पण ते काही इतकं काही चांगलं झालेलं, इतकं काही निघालेलं नाही. इथले सगळे पूर्ण ही जी जाळी वगैरे नीट सगळं आहे ना, हे सगळं सगळं मी घासून घेतलेलं आहे आज. आणि मेन म्हणजे किचनवरचा हा जो भाग होता फ्रीजवरचा, तोही सगळा चकाचक करून घेतला, काही ठेवलेलं नाही आहे. आणि त्यानंतर आता इथलं खालचं दाखवायचं म्हणजे इथं अजून बराचसा पसारा आहे, अंडा भरायचा आहे, बरीचशी भांडी आहेत, पण हा मात्र पसारा सगळा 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 चकाचक केलेला आहे. सगळ्या डाळी, साबुदाणा, सगळ्या प्रकारच्या डाळी आणि सगळं. फक्त आता सध्याला तांदूळ नाही आहे, जे तांदूळ शिवमचे पप्पा आणतील, कारण आम्ही तांदूळ अजिबात म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात खात नाही आणि आम्हाला तांदूळ आवडत नाही, पण आणतील शिवमचे पप्पा तांदूळ, म्हणजे आज आणतील येताना, आणलेलंच नाही आहे. सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतलेल्या. सांगायचं म्हटलं ना तर तसं तर कालचा दिवस खूप म्हणजे खूप खराब गेला, मला खूप वाईट वाटलं. आणि वाईट वाटण्याच्या सोबत म्हणजे कसं सांगू तुम्हाला, आता सांगायचं म्हटलं ना तर खरं तर आम्ही ना आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला ना, त्यावेळेला माझी आजी, त्यावेळेला माझी आजी नाही, म्हणजे सुरुवातीला माझी आत्या वारली आणि आत्या वारल्यावर मला वाटतं एक सहा सात सात आठ नऊ महिन्यातच माझे आजोबा वारले, आजी आजी आजोबा वारले असतील आणि त्यानंतर माझी आजी वारली. तर गावाकडं असं होतं की बऱ्यापैकी लोकं आहेत ना, सुतक सुतक म्हणून आम्ही आडावर गेलो ना तरी आडावर गेल्यावर ना लोकं आम्हाला पाणी भरून देत नसायची. तुम्हाला सुतक आहे, तुम्हाला सुतक आहे म्हणून असं असं वागायची. म्हणजे नाही का पाणी बिणी भरायला गेलं तरी एक होते ते अण्णा, आता जाऊ दे त्यांचं नाव नाही घ्यायचं, पण ते म्हणायचे तुम्ही तिकडे उभं राहावा आणि मग तुम्हाला आम्ही पाणी देणार. मग ते उपसून द्यायचे पाणी आणि आमच्या हंड्या हंड्याला टच पण नाही करायचे, म्हणजे हा येतच न येतच नव्हते, आम्हाला पाणी देतच नव्हते. आम्ही स्वतःहूनच ते मग त्यांनी पाणी आम्हाला द्यायचे उपसून आणि मग आम्ही घरी आणायचो. आणि खूप लोक अशी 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 करून चालायची आमच्याकडं. म्हणजे तीन वेळा माझे, चार वेळा माझे चुलत आजोबा एक, माझी आत्या एक वारली आमच्या इथंच, आणि त्यानंतर माझी सख्खी आजी सख्खी आजोबा वारली. त्यावेळेला खूप वाईट वाटायचं की लोकं सुतक म्हणलं की असं आपल्याशी का वागतात. तर काल पण मला त्यातला प्रत्यय आला बरं का, तसं सांगायचं म्हटलं तर. आता इथून पुढं आमच्यात जर कोण वारलं ना तर मी कोणाला सांगणार नाही इथं तरी. माझा स्वभाव दोष म्हणा किंवा काय असू द्या, मी लोकांना पटकन अटॅचमेंट होते आणि मग माझी खूप चिडचिड होती. आणि म्हणजे मला काल तसाच बऱ्यापैकी तसाच अनुभव आला. कुणाबद्दल बोलू शकत नाही, मला ते बोलायचंही नाही आहे, पण मला तसाच अनुभव काल आला की काल संक्रांतीला मला असं वाटलं की अरे उगाच मी यांना सांगितलं की आम्हाला सुतक आहे म्हणून. आयला त्या लोकांनी मला समोरून इग्नोर केलं. आणि अरे आपण एवढं चांगलं राहतो लोकांशी आणि माझ्याच पदरात अशी लोकं का पडतात काय माहीत. चला ठीक आहे. खूप म्हणजे खूप मला इतकं ते वाईट वाटलं ना की मला ते ब ब बऱ्यापैकी वाईट बऱ्यापैकी वाईट वाटलं. अरे ठीक आहे, सुतक आहे, तुम्ही सु तिळगुळ तर देऊ शकता एकमेकाला. ते तिळगुळ द्यायला सुद्धा ते इथपर्यंत आले नाहीत. चला ठीक आहे, त्याच्यात त्याच्यातला काही विषय नाही. पण नंतर इथं संगीता ताई म्हणून एक राहतात, मी त्यांना त्यांनी मला खूप फोन केले की ताई, हळदी कुंकाला या ताई म्हणून. तर मी त्यांना असं असं सांगितलं की आम्ही नाही येऊ शकत म्हणलं हळदी कुंकाला, आम्हाला असं असं सुतक आहे म्हटलं, आमच्या गावाकडे सु चुलत सासू वारलेल्या आहेत. तर त्या म्हटल्या आम्हाला चालतं, तुम्ही हळदी कुंकाला या. आणि खऱ्यानं मी हळदी कुंकाला गेले आणि त्यांनी मला वाण पण दिलं आणि हळदी कुंकू दिले, त्यासोबत तिळगुळसुद्धा दिला. तर एवढंच आत्ताच्या ब्लॉगमध्ये बोलायचं म्हटलं तर माझ्याकडं एवढंच होतं की कालचं बऱ्यापैकी मला त्यांच्या ज्या त्यांचं जे वागणं होतं ना त्याच्यामध्ये मला तेवढं असं पटलं. हां, हळदी कुंकू लावू का नको हे त्यांनी मला विचारलं, पण वाण वगैरे दिला आणि त्यांनी अख्ख्या म्हणजे पूर्ण घरामध्ये मला फिरवलं की जाई चला चला म्हणून. आणि इथल्या भाभी तर या म्हणतात, अरे तुम्ही कशाला धरताय सुतक, काय संबंध आहे सुतक धरायचा, मेलंय कुठं आणि काय कुठं, काय संबंध आहे सुतक धरायचा. आता सुतकविषयी आणि मृत्यूविषयी म्हणजे म मृतदेह त्याबद्दलची एक मला माहिती आहे, पण ती माहिती ना मी उद्या तर ती थोडीशी संक्षिप्त माहिती मला अशी पूर्ण विश्लेषण करून मला माहिती नाही आहे. पण घर स्वच्छ का करतात, गोधड्या का धुतात किंवा घराची स्वच्छता का करतात ना, ह्याच्याबद्दल मला बऱ्यापैकी माहिती आहे. पण मी ती उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आणि आज भांडी घासताना किंवा घर आवरतानाचा व्हिडिओ मी घेऊ शकले नाही, कारण मला भरपूर सारं काम पण होतं आणि कामामध्ये ते मोबाईलचा वापर मला नाही करायला जमत, त्यामुळे मी केला नाही. तर चला, तुम्हाला असा अनुभव आला असेल तर तुम्ही व्हिडिओला व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमचं काय म्हणणं आहे या सुतकविषयी तेही कमेंटमध्ये नक्की नोंदवा.